स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर वर्षभरात लाखोच्या संख्येने शिवभक्त येत असतात. गडावर पायी चालत गेल्यास एकूण 1600 पायऱ्या आहेत. आबालवृद्धांना किल्ला सहजरित्या पाहता यावा यासाठी केंद्र शासनाच्या पुरातत्व विभागाच्या परवानगीने 3 एप्रिल 1996 रोजीपासून रोपवेची सेवा सुरू करण्यात आली. सुरुवातीला वर जाण्यासाठी 2 व वरून खाली येण्यासाठी 2 अशा एकूण 4 ट्रॉल्या होत्या. कालांतराने यात वाढ होत 3 व आता 4 ट्रॉल्या जोडण्यात आलेल्या आहेत. आजपासून 4 ट्रॉल्यांची ही सेवा सुरू करण्यात आली आहे. या 4 ट्रॉलीमधून एकूण 24 पर्यटक गडावर जाऊ शकतात व 24 पर्यटक गड उतरू शकतात. असे एकूण 48 जण एका वेळेला या सेवेचा उपभोग घेऊ शकतात. सद्यस्थितीला रोपवेचे रिटर्न तिकीट हे 310 रुपये असून लहान मुलांसाठी हे दर निम्म्या किमतीत आहेत. विशेष म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना या तिकिटामध्ये 200 रुपयाची सूट असून अपंग व्यक्तींसाठी ही सेवा मोफत ठेवण्यात आलेली आहे. हे सर्व तिकीट आता आपण ऑनलाईन सुद्धा बुक करू शकतो. मी तर पहिल्याच दिवशी रोपवेला जोडण्यात आलेल्या 4 ट्रॉलीमधून प्रवास करण्याचा अनुभव घेतला. रोपवेतून सह्याद्रीच्या डोंगर रांगांचं होणारं दर्शन हे खरंच डोळ्यात साठवून ठेवण्यासारखं होतं. आमचा अनुभव खूप छान होता. आपणही रायगडाला भेट दिली तर रोपवेचा अनुभव नक्की घ्या. धन्यवाद.